माणसाजवळ जीवन हे एकच आहे. माणसाने जीवन आनंदाने का जगलं पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. या व्हिडिओमध्ये 1954 मधील दहावीचे विद्यार्थी जेव्हा भेटतात तेव्हा काय घडतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एकाएकी शाळा आणि शाळेतील आयुष्याबाबत चर्चा रंगण्याचं कारण म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये काही वयोवृद्ध मंडळी किसी की मुस्कुराहटों पे हो निसार या गाण्यावर ठेका धरताना दिसत आहे. त्यांच्याकडे पाहता अगदी सहजपणे त्यांच्या वयाचाही अंदाजा लावता येत आहे. या मंडळींसाठी हे त्यांच्या काळातील सुपरहिट गाणं आहे असंच म्हणता येईल, कारण ही मंडळी इथं एका गेट टुगेदरच्या निमित्तानं भेटलेली आहेत. हे 1954 या शैक्षणिक वर्षातील दहावीच्या बॅचचं स्नेहसंमेलन. 1954च्या दहावीच्या बॅचमधील विद्यार्थ्याचं स्नेहसंमेलन असंच कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलेलं आहे आणि त्या कॅप्शनचं अनेकांच्या डोळ्यात आनंद आणि समाधान पाहायला मिळतं. इतक्या वर्षानंतरही शाळेतली नाती जपत या मंडळीचं एकत्र येणं आणि पुन्हा तेच दिवस जगणं हे सर्व काही पाहताना नेटकऱ्यांच्याही त्या शाळेच्या दिवसाची आठवण आलेली आहे. अनेकांनी हा व्हिडिओच्या माध्यमातून अनेक कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. कोणी तो वारंवार पाहिला तर कोणी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आताच्या पिढीतील मुलांना हे सर्व काही कळणारच नाही अशा सुद्धा बऱ्याच लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. या व्हिडिओच्या निमित्तानं का असेना शाळेतील शिक्षण, मधली सुट्टी, अभ्यास आणि कला पुन्हा एकदा मनाच्या कोपऱ्यातून डोकावून गेलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.